नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पासष्ट रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार तीनशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे बावन्न रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार सातशे चोपन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार सातशे वीस रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे सूर्यफूल लोकल. कमीत कमी दर आहेत तीन हजार आठशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे दहा रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे वीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.